नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. कढई तापलेली आहे आणि शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजून घेणार आहोत. आपण शेंगदाण्यांपासून रेसिपी पाहणार आहोत, तर ती नाश्त्याची आहे, तुम्ही टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. त्याच्यासाठी आपण शेंगदाणे सुरुवातीला छोटा मोठा गॅस करून शेंगदाणे अगोदर भाजून घेऊयात. सुरुवातीला फुल गॅसवरती शेंगदाणे एक ते दोन मिनिट भाजायचे, त्याच्यानंतर गॅस एकदम मंद करायचा आणि खरपूस असे शेंगदाणे आपण भाजून घेऊयात, म्हणजे आतमध्ये पर्यंत चांगले भाजले जातील. हे शेंगदाणे भाजत आहेत तोपर्यंत आपल्याला शेंगदाण्यांसोबत साखर पण लागणार आहे, पण ही साखर न घेता मी खडी साखर बारीक करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि त्याचा वापर मग मी या नाश्त्याच्या प्रकारामध्ये करणार आहे. मी गॅस बंद करत आहे आणि अशाच गरम कढईत ठेवते, कारण मग व्यवस्थित असे खरपूस पण शेंगदाणे होतात. खडी साखर अशी मी खलबत्त्यामध्ये अर्धवट अशी बारीक करून घेतलेली आहे, ती आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे पहा, खडी साखर छान अशी बारीक झालेली आहे. अशा पद्धतीने आपण पीठ खडी साखरेची पिठी साखर बनवून ठेवलेली आहे. आपल्याला कधी काही कोणत्या पदार्थात टाकायचं म्हटलं की पटकन वापरता पण येते. हे पहा, हे पहा शेंगदाण्याची मी टरफले काढून घेतलेली आहेत. खडी साखर जी बारीक करून घेतली होती ना, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. तुम्हाला गोड कितपत पाहिजे ते अंदाजाने टाकू शकता तुम्ही. याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेऊयात दोन टीस्पून. आणि हे आता आपण सर्व मिक्सरला बारीक पावडर करून घेणार आहोत.
एकदम फाईन पावडर अशी बनवायची, मस्त बारीक मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेलं आहे पहा. अजिबात याच्यामध्ये मोठं कण राहिले नाही पाहिजेत. अशा अशा पद्धतीने हे पहा, असं सारण बनवून ठेवलं ना तुम्ही कधी उपयोग करू शकता याचा. असं सारण बनवून ठेवायचं, जवळजवळ एक महिना आरामशीर व्यवस्थित टिकतं पहा हे. तर आपण पाहणार आहोत याच्यापासून आपल्याला कोणता नाश्ता बनवायचा आहे. हे पहा, शेंगदाणे आणि साखर याचं जे आपण सारण बनवलं बनवलं होतं ना त्याच्यापासून आपण शेंगदाणा चपाती करणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्ही जे रोजच्या टिफिनच्या चपाती करताना त्याच्यातलंच त्याच्यातीलच पिठाची केली ना तरीसुद्धा चालेल. हे पहा, असं थोडीशी लाटून घ्यायची, त्याच्यानंतर मग याच्यात हे सारण भरायचं. गोड चपाती करणार आहोत आपण ही. आणि या अशा चुन्या पाडून मोदकाचं जसं बनवतो ना तशीच आपण हे सारण पॅक करून घेणार आहे. हे पहा असं, आणि हे असंच उंडा बनवून घ्यायचा याचा छान असा. गव्हाच्याच पिठीमध्ये बुडून मी चपाती हलक्या हाताने लाटून घ्यायची. ही चपाती टिफिनसाठी मुलांना किंवा तुम्हाला कधी असं काही खाण्याचा कंटाळा आला तर तुम्ही ही चपाती अशी बनवू शकता. आणि असं सारण सुद्धा महिनाभर आरामशीर टिकतं पाहिजे सारण, असं सुद्धा तुम्ही बनवू शकता. एकदमच करून ठेवा. मुलांना वेगळं असं काहीतरी चपाती वगैरे छान लागते पहा. चहा बरोबर सुद्धा ही चपाती खूप छान लागते खायला. तवा गरम झालेला आहे, मी तेल टाकून घेत आहे. अशी एक एक बाजूनी चपाती भाजून घेतली की नंतर मग याला तेल लावायचं आणि मंद गॅसवरती आता भाजून घ्यायची. अगोदर फुल गॅस ठेवला होता, आता एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायची.
हे पहा, हे अशी चपाती तुम्ही साधी चपाती करण्यापेक्षा ना अशी गोड चपाती तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. मग त्याच्याबरोबर भाजी वगैरे काय नसेल ना तरी सुद्धा चालते. पहा, या अशा पद्धतीने छान अशी चपाती झाली बघा, गोड चपाती. ही आपली दुसरी चपाती आहे, पहिली मी खाण्यासाठी दिलेली आहे. हे पहा, गरम गरमच अशी चपाती खाली ना खूप टेस्टी लागते. हे पहा, आपली मस्त अशी गरमागरम चपाती तयार झालेली आहे, शेंगदाणा गोड चपाती. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.